सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा व विज्ञान,
सांस्कृतिक, आर्थिक, पर्यावरण असो की कृषी,
राजकारणापासून विकास कार्यापर्यंत
अशा सर्व क्षेत्रातील
वास्तव घडामोडींचा आरसा हाती घेतला आहे.
लोकसेवेचा वसा, स्वच्छ प्रतिमा
आणि विश्वासाचे दर्शन.
nk Darpan, nk Darpan.
वास्तवतेची चिरफाड करणारे लेखणी सम्राट प्राध्यापक हनुमंत सौदागर यांच्या कवितेतील मार्मिकता.
नमस्कार सगळ्यांना, होळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. मनाला लावून घेऊ नका, ही आहे holi. मनाला लावून घेऊ नका, ही आहे holi. सध्या चालू आहे राजकारणाचा वास. राजकारणाचा वास सर्वत्र सुटत आहे. राजकारणाचा वास सर्वत्र सुटत आहे. कुठं कमी कुठं जास्त खोटं प्रेम दाटत आहे. कुठं कमी कुठं जास्त खोटं प्रेम दाटत आहे. सत्ताधारी विरोधक मतदारांना गाठत आहेत. सत्ताधारी विरोधक मतदारांना गाठत आहेत. ज्यांची जशी अवकात, ज्याची जशी अवकात त्याला तेवढं वाटत आहेत, त्याला तेवढं वाटत आहे. त्यांचं काही चुकत नाही, त्यांचं काही चुकत नाही, मागे तसेच झाले होते. पिढ्यानपिढ्या चालू आहे. त्यांचं काही चुकत नाही, मागे तसेच झाले होते. कोणी आले कोणी गेले, त्यांचेच भले झाले होते. मग ते सत्ताधारी असोत विरोधक असोत, त्यांचं काही चुकत नाही, मागे तसेच झाले होते. कोणी आले कोणी गेले, त्यांचेच भले झाले होते. शेवट महत्त्वाचा, कार्यकर्ते झटतील, कार्यकर्ते झटतील आणि आटतील. कार्यकर्ते झटतील आणि आटतील, नेते बाजून घेतात पोळी. कार्यकर्ते झटतील आणि आटतील, नेते बाजून घेतात पोळी. मनाला लावून घेऊ नका, ही आहे holi. मनाला लावून घेऊ नका, ही आहे holi.
घराणेशाहीला सत्तेत सगळीकडे ऊत आहे. घराणेशाहीला सत्तेत सगळीकडे ऊत आहे. बापानंतर भाऊ आणि लेकानंतर नात आहे. बापानंतर भाऊ आणि लेकानंतर नात आहे. युवकांनी झेंडे घेऊन, कार्यकर्ते आपले, युवकांनी झेंडे घेऊन चटया उचलत पाहायचं. युवकांनी झेंडे घेऊन चटया उचलत पाहायचं. दादा तुम आगे बढो, ताई तुम आगे बढो, अण्णा तुम आगे बढो, जीव तोडून म्हणत राहायचं. जीव तोडून म्हणत राहायचं. तिसऱ्या पिढीला तिकीट नाही. तिसऱ्या पिढीला तिकीट नाही, घोष नाही करायची. तिसऱ्या पिढीला तिकीट नाही, घोष नाही करायची. कार्यकर्त्यांना उद्बोधून पिढ्यानपिढ्या सत्ता चुरायची, पिढ्यानपिढ्या सत्ता चुरायची. जग जवळ आलंय म्हणे माणसं पिचकत आहेत. जग जवळ आलंय म्हणे माणसं पिचकत आहेत. कोंबड्यासारखं माणसं मोबाईलसारखं इचकत आहेत. कोंबड्यालगत माणसं मोबाईल इचकत आहेत. जिवंत मडे बसावे तशी माणसं बसतात. जिवंत मडे बसावे तशी माणसं बसतात. शेजारी असूनही, शेजारी शेजारी असूनही जवळजवळ नसतात. शेजारी शेजारी असूनही जवळजवळ नसतात. झोपेत ही माणसं, झोपेत ही माणसं मोबाईल ठेवतात उशाला. झोपेत ही माणसं मोबाईल ठेवतात उशाला. शब्द झाले मुके आणि कोरडे संवाद कशाला. शब्द झालं मुके आणि कोरडे संवाद कशाला. आता holi आहे. होळीच्या शुभेच्छा व्हॉट्सअपवर येतील. व्हॉट्सअप, फेसबुक. होळीच्या शुभेच्छा व्हॉट्सअपवर येतील. सोबत राहून माणसं मोबाईलवरून शुभेच्छा देतील. दिवसभर सोबत सोबत राहून माणसं मोबाईलवरून शुभेच्छा देतील. मोबाईलवरून आता रंगांची होईल धुळवट. मोबाईलवरून आता रंगांची होईल धुळवट. आयुष्य बेरंग तसंच, आयुष्य बेरंग तसंच, मॅसेजची मात्र उतरंड. आयुष्य बेरंग तसंच, मॅसेजची मात्र उतरंड. बोंब होईल सगळीकडं, बोंब होईल सगळीकडं, मोबाईल वापरा कमी. बोंब होईल सगळीकडं, मोबाईल वापरा कमी. सगळ्यांचं सारखंच आहे, सगळ्यांचं सारखंच आहे. तुमचं काय आमचं काय, जसे तुम्ही तसे आम्ही, जसे तुम्ही तसे आम्ही. मराठवाड्यात वॉटर ट्रेन, मराठवाड्यात वॉटर ट्रेन भुईचे दुःख पेटते आहे. मराठवाड्यात वॉटर ट्रेन भुईचे दुःख पेटते आहे. पावसाचे पाणी आटले पुन्हा पाणी पेटते आहे. पावसाचे पाणी आटले पुन्हा पाणी पेटते आहे.
मराठवाड्याचा टँकरवाडा बघतोय आपण. मराठवाड्याचा टँकरवाडा अशी आता भीती आहे. सगळीकडे टँकर आले. मराठवाड्याचा टँकरवाडा अशी आता भीती आहे. दुष्काळाची गडद छाया निसर्गाची नीती आहे. दुष्काळाची गडद छाया निसर्गाची नीती आहे. दुष्काळ आम्हीच मागवला. दुष्काळ कोणी मागवला? आम्ही. दुष्काळ आम्हीच मागवला, निवारणही करावं लागेल आम्हालाच. दुष्काळ आम्हीच मागवला, निवारणही करावं लागेल. पर्यावरणाचं वाटोळं आम्हीच केलं, आपल्यालाच ते भरावं लागेल, आपल्यालाच ते भरावं लागेल. holi लाकडं गोळा करून मारायची बोंब. लाकडं गोळा करून मारायची बोंब. गोळा केलेले लाकडं पेटून पुन्हा ठोकायची बोंब. गोळा केलेले लाकडं पेटून पुन्हा ठोकायची बोंब. नशेत थिरकून, नशेत थिरकून शिव्या ठोकून, नशेत थिरकून शिव्या ठोकून पुन्हा मारायची अजून बोंब, पुन्हा मारायची अजून बोंब. कधी ह्याच्या कधी त्याच्या, कधी ह्याच्या कधी त्याच्या, कधी तिच्या कधी त्याच्या नावानं पुन्हा ठोकायची अजून बोंब. लाकडं टाकायची जाळून, लाकडं टाकायची जाळून, पाण्याचा मग थेंब नाही. झाडं तोडले तर पाऊस नाही. लाकडं टाकायची जाळून, पाण्याचा मग थेंब नाही. झाडाशिवाय पाऊस पडणं निसर्गात काही चेंज नाही. झाडाशिवाय पाऊस पडणं निसर्गात काही चेंज नाही. झाडं लावून, झाडं लावून गोवऱ्या जाळून, झाडं लावून गोवऱ्या जाळून केली तरी चालेल holi. झाडं लावून गोवऱ्या जाळून केली तरी चालेल holi. रंग आपला बदलू नये, रंग आपला बदलू नये, हीच बोंब होईल आरोळी, हीच बोंब होईल आरोळी. बुरा न मानो holi है, बुरा न मानो holi है.
NK Darpan, विश्वासाचे दर्शन.
nk darpan, विश्वासाचे दर्शन. NK Darpan.
nk Darpan.
नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बटनवर क्लिक.
नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बटनवर क्लिक.
प्रसिद्ध कवी किशोर भालेराव आपल्या कवितेतून बुरा ना मानो holi है च्या भावना मांडताना.
रोजंदारी लग्न रांड होऊन जगणं, रोजंदारी लग्न रांड होऊन जगणं, तुझं असं बघणं काळीज चिरून जातं, तुझं असं बघणं काळीज चिरून जातं. पाण्याचा घोट, पाण्याचा घोट इदभर पोट, इशाऱ्याचं बोट काळीज चिरून जातं, इशाऱ्याचं बोट काळीज चिरून जातं. श्वासांची घुसमट, श्वासांची घुसमट, उराची उरफट, आयुष्याची फरफट काळीज चिरून जातं. जातीतले भक्त, जातीतले भक्त इथं जात मुक्त, सांडलेलं रक्त काळीज चिरून जातं. तुझी अशी होळी, तुझी अशी होळी अंग अंग जाळी, चुकलेली पाळी काळीज चिरून जातं. रोजंदारी लग्न रांड होऊन जगणं, तुझं असं बघणं काळीज चिरून जातं. पहाडी छाती लवलव पाती, दुरावली नाती सांगावं कसं. पहाडी छाती लवलव पाती, दुरावली नाती सांगावं कसं. उन्हाची झळं आताडी पिळं, जन्माची कळं सोसावी कसं. उन्हाची झळं आताडी पिळं, जन्माची कळं सोसावी कसं. साहेबी तोरा दलाली घेरा, दुष्काळी फेरा मरावं कसं. साहेबी तोरा दलाली घेरा, दुष्काळी फेरा मरावं कसं. देशी महान जिंदगी गहाण, देशी महान जिंदगी गहाण, कोरडी तहान जगावं कसं. रंगाची होळी, अरे रंगाची होळी देहाची जाळी, दारिद्र्याची चोळी शिवावं कसं. पहाडी छाती लवलव पाती, दुरावली नाती सांगावं कसं. धन्यवाद. NK दर्पणच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एवढंच राहिलं होतं.
पंचकृषीतील शीघ्र कवी प्रकाश काळे होळी कवितेतून वास्तवतेचा शिमगा करताना.
देश के सरहद पर खार है गोली, देश के सरहद पर खार है गोली, नेताओं भर रहे मतदानों से झोली, नेताओं भर रहे मतदानों से झोली. शहीदों के घर रो रहे माँ और बाली, शहीदों के घर रो रहे माँ और बाली, सुनी पड़ी है भारत की हर गली गली, सुनी पड़ी है भारत की हर गली गली. भूल गए ओ उरी और पुलवामा, भूल गए ओ उरी और पुलवामा, यहाँ हो रहा है इलेक्शन का हंगामा, यहाँ हो रहा है इलेक्शन का हंगामा. एक दूसरे की बुराई की भर रहे हैं झोली, एक दूसरे की बुराई की भर रहे हैं झोली, कैसे मनाए हम धूमधाम से होली, कैसे बनाए मनाए हम धूमधाम से होली. हर रंग को है जाति ने बंटवारा, हर रंग को है जाति में बंटवारा, करते कुछ और बोलते हिंदुस्तान हमारा, करते कुछ और बोलते हिंदुस्तान हमारा. हर कोई लड़ रहा लगा रहा जाति धर्म का नारा, हर कोई लड़ रहा लगा रहा जाति धर्म का नारा, महासत्ता बनने का सपना होगा क्या पूरा, महासत्ता बनने का सपना होगा क्या पूरा. फिर कहते हैं अच्छा हिंदुस्तान हमारा, फिर कहते हैं अच्छा हिंदुस्तान हमारा. कैसे मनाए हम धूमधाम से होली, कैसे मनाए हम धूमधाम से होली.
होली है भाई होली है, बुरा ना मानो होली है.
नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करा.